मी पुन्हा येईन, देवेंद्र फडणवीसच पुन्हा एकदा राज्याचे मुख्यमंत्री. राज्याच्या विधानसभेचा निकाल आता जवळपास हाती आला आहे. भाजप हाच सर्वात मोठा पक्ष ठरेल अशी सद्यस्थिती असून दुसऱ्या क्रमांकावर एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे. त्यांचा सहयोगी पक्ष अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस देखील 38 जागांवर आघाडीवर आहे. सध्याची स्थिती पाहता भाजपाचा मुख्यमंत्री फिक्स असून देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार हे निश्चित मानले जात आहे. या निवडणुकीत महिलांची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, तरुणांची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना व वृद्धांसाठी योजना आणि शेतकरी कर्जमाफी आणि शेतमालाला हमीभाव हे मुद्दे फार निर्णायक ठरले आहेत. 2014 ते 2019 या काळात राज्याचा कारभार व्यवस्थितपणे सांभाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनी 2019 नंतर अडीच वर्षे विरोधी पक्षनेते म्हणूनही यशस्वी काम केले. राज्याला पुन्हा एकदा तेच मुख्यमंत्री पाहिजेत अशी भावना जनतेची होती. मात्र त्यांना विरोधात बसावे लागले. तरी देखील त्यांनी हार मानली नाही. शिवसेनेत फूट पाडल्यानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांना घेऊन सरकार बनविले. त्यात मुख्यमंत्री होण्याची संधी असतानाही त्यांनी शिंदे यांना मुख्यमंत्री बनविले. आता त्यांच्या सरकारने केलेली कामगिरी, योजना पाहून शेतकरी, महिला, तरुण तरुणींसह वृद्ध मतदारांनी महायुतीलाच पसंती दर्शवली. आता भाजप सर्वात मोठा पक्ष राहिल्याने भाजपाचाच मुख्यमंत्री होणार हे निश्चित आहे. पक्षश्रेष्ठींकडून देवेंद्र फडणवीस यांच्याच नावाला पसंती आहे. त्यामुळे पुन्हा एकदा राज्याचा कारभार फडणवीस यांच्या हाती जाणार हे निश्चित मानले जात आहे.